पोलंडच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी पोलंडच्या पंतप्रधानांसोबत शिष्टमंडळस्तरीय चर्चा करणार. पोलंडमधले उद्योजक आणि मान्यवरांसोबतही करणार चर्चा. भूकंपाच्या आपत्तीदरम्यान भारतीय जनतेला आणि युक्रेन संघर्षाच्या वेळी भारतीय विद्यार्थ्यांना केलेल्या मदतीबद्दल पंतप्रधानांनी मानले पोलंडचे आभार. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या करवीर संस्थानाचा मानवतावादी दृष्टिकोन गौरवित करणाऱ्या पोलंडमधल्या स्मारकाला पंतप्रधानांनी दिली भेट. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रपती भवनात राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारांचं वितरण. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शास्त्रज्ञांचा गौरव. देशात बारा लाख लखपती दिदी बनवण्याचं उद्दिष्ट पूर्ण. पंचवीस ऑगस्टला जळगावमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते लखपती दिदींना प्रतिकात्मक प्रमाणपत्रांचं वितरण. शिवराजसिंग चौहान यांची माहिती. कोलकाता डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्येप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाचे पश्चिम बंगाल सरकार आणि पोलिसांच्या कार्यपद्धतीवर ताशेरे. आंदोलक डॉक्टरांनी कामावर रुजू व्हावं, न्यायालयाची सूचना. बदलापूर प्रकरणाची मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू. सर्व बाजूंनी तपास सुरू असून एस I T संपूर्ण अहवाल न्यायालयात सादर करेल, राज्य सरकारची माहिती. महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घोषणा. आणि महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांचं वितरण. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस प्रख्यात गायिका अनुराधा पौडवाल यांना प्रदान. नमस्कार.